तर मंडळी, हा पौष्टिक कुरकुरीत पेपर डोसा बनवण्यासाठी मी इथे एक मोठी वाटी पॉलिशवाली मूग डाळ घेतलेली आहे आणि ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून घेतलेली आहे. अशी कोणतीही वाटी सेट करून घेतली तर माप घ्यायला अवघड जाणार नाही. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर जवळपास 200 ग्रॅम इतकी ही डाळ आहे. आता ह्याला अगोदर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आपण मार्केटमधून ही डाळ आणल्यावर ह्याला केमिकल लागलेलं असतं, शिवाय ह्याच्यामध्ये धूळ मातीचे लहान लहान कण असतात, ते धुतल्यानंतर निघून जातात किंवा धुण्या अगोदर एकदा ह्याला निवडून घ्या, म्हणजे ह्याच्यामधले लहान लहान मातीचे कण खडे काढून घ्या, मग स्वच्छ ह्याला धुवून घ्यायचं आहे. चला तर मंडळी, ह्याला 2 ते 3 वेळा मी स्वच्छ धुवून घेतो. तर मूग डाळीला मी चांगल्या प्रकारे 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तुम्हाला पॉलिशवाली मूग डाळ वापरायची नसेल तर तुम्ही छिलतेवाली मूग डाळ वापरलं तरी चालेल किंवा अख्खे मूग वापरलं तरी चालेल. आता तुमच्याकडे वेळ कमी असेल, म्हणजे सकाळी उठता क्षणी काय बनवायचं आठवत नसेल तर कोणतीही पूर्वतयारी न करता असा पेपर डोसा तुम्ही सहज बनवू शकता. फक्त ह्याला तुम्ही गरम पाण्यामध्ये एक 20 ते 25 मिनिटं भिजत ठेवायचे आहे, म्हणजे कडकडीत गरम पाणी पाहिजे आणि कोमट पाण्यामध्ये अर्धा ते पाऊण तास ठेवलं तरी चालेल. आणि तुमच्याकडे वेळ असेल तर जवळपास 4 तास ठेवा किंवा एक दिवस आधी ह्याची तयारी करून ठेवू शकता. म्हणजे रात्री झोपताना ही मूग डाळ नॉर्मल पाण्यामध्ये तुम्ही भिजत ठेवलं तर अतिउत्तम. आता मी ह्याला जवळपास एक 20 ते 25 मिनिटं ह्याला भिजत ठेवतो, म्हणजे हे चांगल्या प्रकारे फुगतील आणि डाळ एकदम नरम पडेल. तर मंडळी, जवळपास 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायची आहे डाळ चांगल्या प्रकारे भिजली आहे की नाही. पाहू शकता सहज तुटत आहे, म्हणजे व्यवस्थितपणे भिजलेली आहे. डाळ तुमची चांगली भिजली नसेल, म्हणजे थोडीशी कडक वाटत असेल तर आणखीन तुम्ही थोडा वेळ भिजत ठेवू शकता. मी कडकडीत गरम पाण्यामध्ये ठेवलं होतं म्हणून जवळपास मी 15 ते 20च मिनिटं भिजत ठेवलेलं आहे. तुम्ही जास्त वेळ ठेवलं, अर्धा तास ठेवलं तरी चालेल, ते तुमच्या डाळीच्या क्वालिटीवर अवलंबून आहे ते किती वेळामध्ये भिजते. चला तर मंडळी, अगोदर ह्या डाळीतलं पाणी संपूर्ण आपण वेगळं करून घेऊ. आता इथे डाळीचं पाणी वेगळं करून झालं की ह्या डाळीला एका मोठ्याशा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. समजाच डाळ जास्त प्रमाणे बारीक वाटली जात नसेल तर तुम्ही ह्याला 2 बॅचमध्ये वाटून घेतलं तरी चालेल. म्हणजे काय होणार, डोसा एकदम आपला परफेक्ट होणार. थोडंसं बारीक रव्यासारखं वाटलं गेलं तरी काही हरकत नाही, पण शक्य असेल तितकं तुम्हाला ह्याला एकदम स्मूथ वाटून घ्यायचं आहे. आणि अगोदर ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं नाही, थोडंसं डाळीला फिरवून घ्या, मग थोडंसं पाणी वापरा. आणि आपल्याला मीडियम थिकमध्ये हे वाटायचं आहे, जास्त घट्टसुद्धा नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही. म्हणून एकदाच पाणी जास्त वापरून ह्याला पातळ बनवू नका, जास्त पातळ बनवला तर डोसा चुकण्याचे जास्त चान्सेस असणार. आता फ्लेवर चांगला येण्यासाठी 1 चमचा जिरे वापरायचे आहेत आणि सोबतच 2 हिरव्या मिरच्या, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं वापरायचं आहे. आता ह्याला तुम्हाला शक्य असेल तितकं पाणी न वापरता अगोदर बारीक वाटून घ्या. जसं की मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, नाहीच बारीक वाटलं गेलं असेल तर 2 ते 3 चमचे तुम्ही पाणी वापरू शकता.
तर मंडळी, या डाळीला मी 3-4 वेळा फिरवून एकदम बारीक वाटून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला कुरकुरीतपणा येण्यासाठी म्हणजेच की डोस्याच्या कुरकुरीतपणासाठी 1-2 चमचे रवा वापरायचा आहे. समजा मूग डाळ वाटताना जास्त पातळ झाली असेल पाणी जास्त वापरल्याने, तर तुम्ही इथे रवा थोडासा जास्त वापरू शकता आणि ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. सोबतच या डोसाच्या बाइंडिंगसाठी आणि डोस्याची चव चांगली येण्यासाठी इथे मी 1 चमचा चण्याची डाळ वापरत आहे, म्हणजेच की बेसन वापरत आहे. आणि डोसा तयार झाल्यानंतर खालतून जो कॅरेमल कलर येतो ना, एकदम लालसर कलर, तसा कलर हवा असेल तर इथे तुम्हाला 1 चमचा साखर वापरायची आहे. आणि तसा कलर नाही पाहिजे असेल तर साखर नाही वापरलं तरी चालेल, पण साखर वापरल्याने डोस्याचा कलर चांगला उठून येतो आणि दिसायलाही मस्त दिसतो. आता थोडं थोडं पाणी वापरून मीडियम थिकमध्ये याला एकदा वाटून घ्यायचं आहे. तुम्ही 2 बॅचमध्ये वाटत असाल तर थोडं थोडंच पाणी वापरायचं आहे आणि मीडियम थिकमध्ये हे वाटून घ्यायचं आहे. मिक्सरला पीठ वाटून झालं की याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि पाहू शकता याची कन्सिस्टन्सी एकदम सरसरीत झालेली आहे, ना जास्त पातळ ना जास्त घट्ट. जसं आपण प्रत्येक वेळी डोसा बनवतो ना तशीच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे या मूग डाळीच्या डोसाला सुद्धा. तरी सुद्धा मी तुम्हाला एकदा दाखवतो, हाताने चेक करायचं आहे, बॅटर एकदम स्मूथ वाटून झालेला आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला परफेक्ट बॅटर वाटून घ्यायचं आहे. तुमची मूग डाळ व्यवस्थित एकदम मस्त भिजली असेल तरच असं तुम्हाला पीठ वाटता येणार. आणि हो मंडळी, वाटलंच तर तुम्ही आता याच्यामध्ये मीठ मिक्स करून ह्याला चांगल्या प्रकारे 2 मिनिटं फेटून मग तुम्ही डोसे तयार करू शकता. पण मी ह्याला 15 ते 20 मिनिटं रेस्ट देणार आहे. चांगल्या प्रकारे ह्याला सेट होऊ द्यायचं आहे, मगच मी तुम्हाला डोसे बनवून दाखवणार आहे. पण त्या अगोदर बॅटरमध्ये आंबूस चव येण्यासाठी म्हणजेच की डोस्यामध्ये आंबूस चव येण्यासाठी इथे मी 2 चमचे दही वापरत आहे. दही जास्त आंबट असेल तर जवळपास 2च चमचे वापरा आणि कमी आंबट असेल तर 3 किंवा 4 चमचे वापरलं तरी चालेल. आता या दहीला या बॅटरमध्ये चांगल्या प्रकारे एक 2 ते 3 मिनिटापर्यंत मस्त एका बाजूने फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून हे पीठ मस्त फुगायला पाहिजे आणि एकदम हलकं फुल व्हायला पाहिजे. आता बॅटरचा रंग बघा कसा आहे आणि फेटल्यानंतर एकदम लाईट रंग येणार, म्हणून ह्याला चांगल्या प्रकारे एकदा फेटून घ्या. जितकं चांगल्या प्रकारे ह्याला फेटणार तितकंच बॅटर एकदम हलकं फुल होणार आणि डोसाही कुरकुरीत होणार. तर मंडळी, जवळपास मी 3 मिनिटं एका बाजूने बॅटर फेटल्यामुळे मस्त हलकं फुल झालेलं आहे बॅटर. आणि तुम्हाला मूग डाळीचा डोसा बनवताना बॅटर फेटणं जास्तच गरजेचं आहे. तुम्ही जितक्या चांगल्या प्रकारे बॅटर फेटणार तितके डोसे एकदम कुरकुरीत होणार. समजा हात दुखत असेल तर तुम्ही हे बॅटर मिक्सरला काढून एखाद मिनिटापर्यंत फिरवलं तरी चालेल. जसं तुम्हाला सोपं वाटतं तसं तुम्ही ह्या बॅटरला फेटून घ्या. तर मंडळी, मस्तपैकी बॅटर फेटून झालेलं आहे आणि हलकं फुलसुद्धा झालेलं आहे. तर मी याला आता जवळपास 15 मिनिटं झाकून ठेवणार आहे, जेणेकरून बॅटर मस्त सेट होणार.
तर मंडळी, ह्या डोसासाठी आपण झटपट चटणी बनवूया. एकदम सोपी मी तुम्हाला चटणी दाखवत आहे. त्यासाठी नॉनस्टिक पॅनमध्ये जवळपास 2 चमचे तेल घ्यायचं आहे.
तेल गरम झालं की इथे आपल्याला 3 ते 4 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि सोबतच 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या आणि 2 लहान तुकडे आलं आणि थोडेसे कढीपत्ता टाकल्यावर फक्त आपल्याला मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत 1 ते 1.5 मिनिटापर्यंत याला फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजेच की परतवून घ्यायचा आहे आणि गॅसला एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे. असं एकाच मिनिटापर्यंत फ्राय करून झालं की याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत आणि तितक्याच क्वांटिटीमध्ये अर्धी वाटी डाळवं म्हणजेच की फुटाणे. आता पुन्हा आपल्याला शेंगदाण्याला जवळपास 1 ते 1.5 मिनिटापर्यंत थोडासा आणखीन कुरकुरीतपणा येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर मंडळी, इथे तुम्ही शेंगदाण्याचे प्रमाण जास्त घेऊन आणि फुटाण्याचे प्रमाण कमी घेतलं तरी चालेल. आणि मी यांना 1 ते 1.5 मिनिटापर्यंत सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे परतवून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे थंड होऊ द्यायचे आहेत.
शेंगदाणे आणि डाळवं थंड झाले की ह्याला लहानशा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. आणि चटणीच्या आंबूसपणासाठी इथे थोडीशी चिंच वापरायची आहे किंवा 1 चमचा दही वापरला तरी चालेल किंवा 1 लिंबाचा रस वापरला तरी चालेल. थोडीशी बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकल्यावर ह्याला अगोदर 1 ते 2 वेळा फिरवून घ्या. मगच तुम्हाला चटणी कशी खायला आवडते, घट्ट किंवा पातळ, त्याप्रमाणे पाणी वापरून एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. चटणी वाटून झाली की याला एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि याची कन्सिस्टन्सी मी एकदम मीडियम टाईपमध्ये ठेवलेली आहे. तुम्हाला कशी खायला आवडते त्या पद्धतीची तुम्ही चटणी बनवू शकता, म्हणजेच की त्याच्यामध्ये तितक्या प्रमाणामध्ये पाणी वापरून घट्ट किंवा पातळ बनवू शकता. आता चटणीला तडका देण्यासाठी मी इथे तडका पॅनमध्ये एक लहान चमचा तेल गरम केलेला आहे आणि ह्या तेलामध्ये 1 चमचा मिक्स मोहरी जिरा घेत आहे. मोहरी जिरा चटकायला लागले की अर्धी बेडगी मिरची घ्यायची आहे किंवा हिरवी मिरची घेतली तरी चालेल. थोडेसे कढीपत्ता आणि पाव चमचा हिंग टाकल्यावर ह्याला ह्या तडका पॅनमध्ये परतवून घ्यायचा आहे. आता ह्या चटणीवर पसरवून घ्यायचं आहे. तर मंडळी, नारळ न वापरता, टमाटर न वापरता, कांदा न वापरता झटपट अशी चटणी तुम्ही फक्त घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये बनवू शकता. एकदा माझी ही रेसिपी ट्राय करा, म्हणजेच ही चटणीची रेसिपी ट्राय करा आणि तुम्हाला रेसिपी आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, फटाफट आता डोसे बनवायला घेऊ. तर जवळपास 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढायचं आहे आणि ह्याच्यामध्ये अगोदर चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करून घ्यायचं आहे. थोडासा घट्टपणा आल्यामुळे बॅटरची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट आलेली आहे, म्हणून एक 10 ते 15 मिनिटं आपल्याला ह्याला सेट करण्यासाठी ठेवायचंच आहे. तुम्हाला वेळ नसेल तर असं सुद्धा बनवू शकता, पण चांगला रिझल्ट पाहिजे असेल तर एक 15 मिनिटं तरी बॅटरला तुम्हाला रेस्ट द्यावंच लागेल. आता मीठ ही चांगल्या प्रकारे एकजीव झालेलं आहे आणि ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. अशी कन्सिस्टन्सी पाहिजे एकदम सरसरीत, तरच तुमचा डोसा एकदम परफेक्ट बनेल. आता काय करायचं, मी ह्या बॅटरमधून थोडंसं बॅटर एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. जवळपास 4 ते 5 डोसे होईल इतकं बॅटर काढून घ्यायचं आहे. तर मी इथे पाव चमचा इनो घेत आहे, तुम्ही सोडा घेतलं तरी चालेल. आणि बॅटरला हलक्या हाताने फेटून घ्या, फक्त काही सेकंदच. असं काय करायचं आहे, कारण की डोशामध्ये कुरकुरीतपणा टिकून राहायला पाहिजे आणि डोसेही एकदम परफेक्ट होण्यासाठी आपल्याला इथे इनो किंवा सोडा वापरायचा आहे, कारण की आपण पिठाला आंबवलं नाही. तुम्हाला इनो किंवा सोडा वापरायचा नसेल तर तुम्ही जवळपास बॅटरला 5 ते 6 तास आंबवण्यासाठी ठेवू शकता किंवा रात्रभर ठेवलं तरी चालेल. आणि इनो किंवा सोडा पूर्ण बॅटरमध्ये वापरू नका, असं 4 ते 5 डोसे होईल इतकं बॅटर घ्या आणि त्याच्यामध्ये इनो किंवा सोडा वापरा. काय होतं माहिती आहे काय, 4 ते 5 डोसे बनेपर्यंत इनोचा किंवा सोड्याचा ॲक्टिव्हनेस निघून जातो, म्हणून असं आपण थोडंसं बॅटर काढून घ्यायचं आहे दुसऱ्या भांड्यामध्ये. आता चांगल्या प्रकारे इनो ॲक्टिव्ह झालेला आहे. चला तर मंडळी, फटाफट मी तुम्हाला डोसे बनवून दाखवतो.
तर मंडळी, हा डोसा बनवण्यासाठी मी स्पेशल डोसा तवा पॅन वापरत आहे. तुम्ही नॉर्मल नॉनस्टिक पॅन वापरला तरी चालेल. डोसा पॅन चांगल्या प्रकारे गरम झालं की ह्याच्यावर पाणी शिपडून ह्याचं टेम्परेचर लो करायचं आहे. चांगल्या प्रकारे ह्याला पुसून घ्यायचं आहे. आता एक महत्त्वाची टीप देतो, तुम्ही स्पेशल डोसा तवा पॅन वापरत असाल तर ह्याच्यावरती तेल अजिबात वापरायचं नाही. तेल वापरलं की डोसा तुम्हाला असा पसरवता येणार नाही. पाहू शकता काय मस्त पसरला गेला आहे आणि थोडासा मी मोठा डोसा बनवला आहे. आता मात्र ह्याच्यावरतून तेल लावायचं नाही. मी एक थेंब सुद्धा तेल न वापरता हा डोसा तुम्हाला बनवून दाखवणार आहे. जवळपास 2 मिनिटापर्यंत ह्याला वरतून लाल रंग येईपर्यंत ह्याला एका बाजूने भाजू द्यायचा आहे आणि गॅस एकदम मंद आचेवरच पाहिजे आहे, मगच ह्याला कुरकुरीतपणा चांगला येणार. तर पाहू शकता जवळपास 2 ते 2.25 मिनिटांमध्ये ह्याला वरतून लाल रंग आलेला आहे. आणखीन जास्त वेळ ठेवला तर आणखीन जास्त कुरकुरीतपणा येतो, पण फोल्ड करता जमणार नाही. 2 मिनिटापर्यंत ह्याला भाजून घ्यायचा आहे आणि असं मस्त फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि हा रंग बघा किती मस्त आलेला आहे. हा रंग कशामुळे आला माहिती आहे काय? आपण साखर वापरलं ना त्याच्यामुळे आला. तुम्ही साखर नाही वापरलं तर हा रंग येणार नाही, थोडासा लाईट रंग येणार. आणि जबरदस्त असा हा डोसा तयार झालेला आहे. तर मंडळी, शिल्लक बॅटरचे असेच डोसे मी बनवून घेतो आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो.
तर मंडळी, डोसे पूर्णपणे तयार झालेले आहेत. पाहू शकता ह्याचा कुरकुरीतपणा आणि कडकपणा, हे पहा, जबरदस्त असा कुरकुरीतपणा आलेला आहे. आणि जास्त वेळ तुम्ही भाजला त्याला, म्हणजे 3 मिनिटापर्यंत भाजला तर आणखीन जास्त कुरकुरीतपणा येतो. मग त्याला तुम्हाला असं फोल्ड करता येणार नाही, म्हणजे असा राऊंड शेप देता येणार नाही, असं होणार. आणि तुम्हाला ह्याचासुद्धा कुरकुरीतपणा दाखवतो, हे पहा, जबरदस्त असा कुरकुरीतपणा आलेला आहे. आणि ह्यालासुद्धा 15 मिनिटं फक्त मुगाची डाळ भिजवून एक थेंबसुद्धा तेल न वापरता, कोणतीही पूर्वतयारी न करता असा झटपट डोसा तुम्ही बनवू शकता. दरवेळी तांदळाचा डोसा खाऊन कंटाळा आला असेल तर हा मस्त पर्याय आहे. आणि माझी रेसिपी आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.